नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची गराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी कबीरला जेवायला वाढत असते. तेवढ्यात कबीर जेवायला येतच असतो, तर पायामध्ये अचानक ती जो काही त्याचा मुरगळलेला असतो तर त्याला त्रास होतो. तर कबीर जोरात आई गं असे ओरडतो. मृण्मयी विचारते की कबीर काय झाले रे? कबीर म्हणतो की काय नाही, पाय मुरगळला थोडासा आणि त्रास होतो. मृण्मयी म्हणते की अरे मग मला सांगायचे, डॉक्टरांकडे जाऊन यायचे, आणि तू लहान आहेस का रे दरवेळेस तुझा हात धरून डॉक्टरांकडे नेण्यासाठी, आणि चल हळूच मी तुला धरते. तर कबीर म्हणतो की राहून दे, इतकं काही झालेलं नाही. तेव्हा मृण्मयी म्हणते की तू येथेच बस, मी तुझ्यासाठी जेवणाचं ताट घेऊन येते. तेव्हा कबीर म्हणतो की ठीक आहे, आणि मृण्मयी ताट आणण्यासाठी किचनमध्ये जाते. तर तेवढ्यात गुंजा आपल्या रूममध्ये बाहेर येते आणि साहेबा असे बोलते. तर कबीर विचारतो की काही हवं आहे का? तेवढ्यात मृण्मयी आतमधून आवाज देते, तर गुंजा लगेच कपाटामागे जाऊन लपते. तेव्हा मृण्मयी विचारत असते की कबीर तुला लोणचं वगैरे काही हवं आहे का? कबीर म्हणतो की नाही नको, आणि कबीर जेवायला बसतो. तर मृण्मयी म्हणते की तू सुरुवात कर, तोपर्यंत मी तुझ्यासाठी गरम गरम चपाती घेऊन येते. तर कबीर म्हणतो की काय तू केलीस का, करणार का चपाती? मृण्मयी म्हणते की काय मी जर केलेले नसतील तर जेवणार नाही का? तेव्हा कबीर म्हणतो की तू जर केल्या असतील तर मी जरा जपूनच खाईल. तेव्हा मृण्मयीला हसू येते आणि काळजी करू नकोस, कविता चपात्या बनवते, मी फक्त जेवायला वाढण्याचे काम करते. म्हणून मृण्मयी आतमध्ये जाते. तर तेवढ्यात गुंजाही चोर पावलांनी येते आणि कबीरला म्हणते की साहेबा तुमचं जेवण झाल्यानंतर तुम्ही गच्चीवर या. कबीर म्हणतो की कशाला, काय काम आहे? तर गुंजा म्हणते की ते सांगण्यासाठी आत्ता वेळ नाही, तिथे आल्यानंतरच मी तुम्हाला सांगेल आणि लवकर या, असे बोलून गुंजा धावतच निघून जाते. तर कबीर विचार करतो की कशात माझं काहीच नाही, परंतु एक दिवस नक्की माझ्या अंगाशी येईल असे वाटते. मृण्मयी किंवा आईच्या नक्की कोणाच्या तरी हाताला मी बळी जाणार. आणि तेवढ्यात मृण्मयी ही कबीरसाठी गरम गरम चपात्या घेऊन येते आणि कबीरला खुश होऊन देते. तर कबीरसुद्धा खुश छान असा स्माईल करतो. त्यानंतर इकडे मधू आपल्या रूममध्ये गुंजाला ज्या दिवशी जायचे असते ती तारीख पाहत असते. तेव्हा मधूला तिने जे काही बाबळी आणि गुंजाचे फोनवर बोलणे ऐकलेले असते ते सर्व आठवते. गुंजा म्हटलेले असते की खरंच म्हणजे यांच्या आई खूप चांगल्या आहेत. तर मधूच्या डोळ्यामध्ये पाणी येत असते. तेवढ्यात भास्करदादा आतमध्ये येतात आणि मधूकडे पाहत असतात, परंतु काही बोलत नाही. त्यावर भास्करदादा विचारतात की मधू, घरामध्ये इतका तमाशा घडला, मग तू तेव्हा गप्प का राहिलीस? तू तेव्हाच का नाही सांगितले की तू कबीरबरोबर होतीस? तेव्हा मधू मनात म्हणते की मी कसे सांगणार, कारण की कबीर माझ्या बाजूने जरी बरोबर असला तरी त्याची बाजू किती कच्ची आहे, मग मी कोणत्या तोंडाने मृण्मयीला हे सर्व सांगू? तेव्हा मधू काही उत्तर देत नाही. तर भास्कर दादा म्हणतात की मधू, मी तुला काय विचारतो त्याचे उत्तर दे. तर मधू म्हणते की तुम्ही पाहिलं ना की ती किती तरातरा निघून गेली, मला बोलण्याची संधीच मिळाली नाही. तुम्ही सर्वजण तिच्या विरोधात एकत्र असताना म्हणून तिच्या विरुद्ध बोलण्याची माझी हिंमत झाली नाही. भास्कर दादा म्हणतात की मला सर्व समजते की तू मृण्मयीच्या चुकांना खतपाणी घालत असते, कारण घरातल्यांची प्रत्येकाची बाजू तुला समजूनच घ्यायची असते, परंतु तुला ते समजत नाही की मृण्मयी चूक करते. तेव्हा मधू म्हणते की कुठे ती मोठ्या चुका करते, तिचा स्वभाव आहे थोडासा आरडाओरडा करण्याचा. काका म्हणतात की थोडा कांगावा केला की तिने अख्खी कॉलनी जमा झाली असेल सकाळी तिच्या आरडाओरड्याने. आणि मला माहिती आहे की तुझ्या मनामध्ये दुसरंच काहीतरी सुरू आहे, तुला सांगायचे नसेल नको सांगू, परंतु जेव्हा सांगावेसे वाटेल तेव्हा नक्की सांग. परंतु एक गोष्ट मात्र लक्षात ठेव की मृण्मयीला पाठीशी घालण्याच्या नादात दुसऱ्या कुणावर अन्याय करून बसशील. तेव्हा मधू आणखीन विचारात पडते. तर त्यानंतर इकडे कबीर गच्चीवर येतो. तर गुंजा लगेच दरवाजा लावून घेते आणि लगेच कबीर विचारतो की गुंजा, सकाळी घरामध्ये किती आरडाओरडा झाला तरीसुद्धा हे सर्व करण्याची काय गरज? तेव्हा गुंजा म्हणते की गरज आहे साहेबा. कबीरला ती तिकडे बसवण्यासाठी सांगते, कारण कबीरच्या पायाला तिला हळद लावायची असते. तेव्हा कबीरला ती समोर खुर्चीवर बसवते आणि ती स्वतः खाली बसते. कबीर म्हणतो की अगं तू सुद्धा खुर्चीवर बस. तेव्हा गुंजा म्हणते की मला सांगा की तुम्हाला कुठे लागले आणि हा हळदीचा लेप तुम्हाला लावायचा. कबीर म्हणतो की मी उद्या डॉक्टरांकडे जाणार आहे. तर गुंजा म्हणते की डोंगरवाडीच्या त्या मातीमध्ये आणि तुमच्या त्या डॉक्टरांच्या क्रीममध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आणि गुंजा खूप प्रेमाने कबीरच्या त्या लागलेल्या ठिकाणी तो मलम लावते. तेव्हा कबीर गुंजाकडे पाहत असतो. तेव्हा कबीर आई गं असे ओरडतो. तर गुंजा म्हणते की सॉरी सॉरी. तर कबीर म्हणतो की इतकं जीव मात्र लावू नकोस. तेव्हा गुंजा म्हणते की का नको आणि जीव लावायचे का घेऊन बसलात, जीव ओवाळून टाकावा असे तुम्ही आहात आणि मी इथून जाताना मला एकटीला का त्रास करून घ्यायचा, तुम्हाला सुद्धा थोडासा त्रास नको का? तेव्हा कबीर विचारतो की म्हणजे काय? तर गुंजा म्हणते की तुमच्यावर जीव लावणारा एक माणूस कमी झाला तर तुम्हाला याचं वाईट वाटायला नको का? तेव्हा कबीर गुंजाचा हात धरतो आणि नेमकं तुला काय म्हणायचे, कुठे निघालीस तू? तेव्हा गुंजा म्हणते की तुम्हीच मला सांगितले होते ना एक ना एक दिवस तुला इथून जावे लागणार आणि इथं राहून माझं स्वप्न पूर्ण होणार नाही, त्यामुळे तुम्ही माझा हात सोडा, मी तुम्हाला मलम लावते. तेव्हा गुंजा कबीरला विचारते की मी जर तुम्हाला एक मागितले तर तुम्ही ते देतान का? तर कबीर म्हणतो की तू माझ्यासाठी घरच्यांसाठी इतकं सर्व काही केले, मी तुला काय देणार? तेव्हा गुंजा म्हणते की एक वचन पाहिजे नव्हते. तर कबीर लगेच तिच्या हातावर हात ठेवून दिले असे बोलतो. तेव्हा गुंजा म्हणते की मला पाहिजे ते करून द्या, मला अडवू नका. तर कबीर लगेच गुंजाच्या हातातील हात काढून घेतो आणि गुंजाला विचारतो की तू नेमकं काय करणार, वेडेपणा जर करणार असेल तर मी तुला हे वचन नाही देणार असे बोलतो आणि तू नेमकं काय करणार ते मला सांग. तर गुंजा म्हणते की मला रजा द्या साहेबा, मी इथून कायमची निघून जाते. तर कबीर लगेच उठून उभा राहतो, त्याच्या पायाला त्रास होत असतो आणि जाते म्हणजे काय, तेव्हा गुंजा म्हणते की साहेबा, तुम्ही मला वचन दिले, त्यामुळे तुम्ही मला आता अडवू शकत नाही. आता मी कुठे जाते, काय करते आणि फक्त मला तुम्ही अडवू नकास. तेव्हा कबीर म्हणतो, लावण्यासाठी आली होतीस की जखमेवर मीठ चोळण्यासाठी? तर गुंजा म्हणते, साहेबा, जखम ही खपली धरत असते. तर कबीर म्हणतो, मुक्या मारावर खपली धरत नसते गुंजा. आणि गुंजा आपल्या हाताचा जो मलम असते ते डोक्याला लावून घेते. तर कबीर म्हणतो की मी तुला या अगोदर सुद्धा सांगितले होते की काही करू नकोस. गुंजा म्हणते की साहेबा, मी तुमच्यासाठी नाही पण माझ्यासाठी जाते. एकदा जर याच्यात अडकले तर या गुंत्यातून मला सुटणं जड जाईल. आणि गुंजा लगेच आपलं गाठोडं घेते आणि तिथून जायला निघते. तर कबीर म्हणतो की गुंजा, हे बघ. तर गुंजा म्हणते की साहेबा प्लीज, तुम्ही मला वचन दिले, तुम्ही प्लीज मला थांबू नका. आणि खूप रडत असते. तेव्हा कबीर आपल्या हाताकडे पाहत असतो. तर गुंजा लगेच धावतच निघते आणि दरवाजा उघडते. तर कबीर हा गुंजा असे बोलून त्याच्या पायांना खूप परत त्रास होतो आणि जोरात तो आई गं असे ओरडतो. तर गुंजा थांबते आणि परत ती कबीरला म्हणते की जर मी येथे राहिले तर ही ठसठस कधीच थांबणार नाही. आणि गुंजा रडतच बाहेर येते आणि त्या घराकडे ती पाहत असते, रडत असते. तेव्हा कबीरसुद्धा गुंजा असे बोलून कबीर हा खाली डोकावून गुंजाला पाहत असतो. तर गुंजा म्हणते की साहेबा, मी तुमच्याकडे नाही पाहणार, मी जर तुमच्याकडे पाहिले तर माझा पाय नाही निघायचा. तर कबीर गुंजाकडे पाहत त्याला गुंजाबरोबरचे सर्व आत्तापर्यंतचे क्षण आठवतात आणि गुंजाला सुद्धा कबीर बरोबरचे सोबतचे क्षण आठवत ती रडत बाहेर येत असते. आणि गुंजा रडतच तेथून शेवटी रोडवर निघून येते. तर कबीरसुद्धा खूप रडत असतो. तर गुंजा म्हणते की आता गुंजा तुला थांबून चालणार नाही, आता तुला निघावेच लागेल. तू तर तुझा जीव तिकडे साहेबाकडे ठेवून आली, मग तुझ्या जीवाचं फळसुद्धा आता उरलेलं नाही. म्हणून आपले डोळे ती पुसते. समोरून एक रिक्षा येते. तर गुंजा थोडीशी घाबरते, परंतु गुंजा परत लगेच तिकडे जायला निघते. तर त्यातून मधू उतरते आणि गुंजा थांब असे बोलते आणि घर सोडून निघालीस का असे गुंजाला विचारते. तेव्हा गुंजा रडतच मधूला म्हणते की आई, माझ्यामुळे घरामध्ये खूप कटकटी होतात, भांडण होतात, त्यामुळे मला असे वाटले की नको त्या घरामध्ये थांबायला आणि मला प्लीज जाऊन द्यात. तेव्हा मधू म्हणते की तू जा, पण अशी नाही. गुंजा म्हणते की अशी कशी? तेव्हा मधू म्हणते की अशी एकटी अंधारात चोरासारखी का? स्वतःच्या पायावर नीट उभा राहून समर्थपणे उजळ मातेने तू येथून जायला हवीस. आयुष्यभर तुला येथेच राहायचे का? काय मिळवणार तू येथे राहून? त्यामुळे आत्मसन्मानाने स्वतःला सिद्ध कर. कबीरने दिलेल्या आधाराचा मान राख, त्याचे कुबड्या बनू नकोस. जर तू अशी रात्री बेरात्री गेली तर कबीरने तुझ्या आईला काय उत्तर द्यायचे? आणि आता तुझी परीक्षा सुरू होते, मग परीक्षा संपल्यानंतर एखादी नोकरी मिळव. जोपर्यंत तू स्वतःचे पोट भरण्यासाठी समर्थ होत नाही तोपर्यंत तू आमची जबाबदारी आहेस. तेव्हा गुंजा म्हणते की आई हे बघा. तर मधू म्हणते की घरी चल.
गुंजा म्हणते की नाही, असे करू नका, मला जाऊन द्या, मी लई दिवसापासून या घरामध्ये राहते, कधी ना कधी मला माझी जबाबदारी उचलावीच लागेल आणि दर दिवसाला माझ्यामुळे घरामध्ये काहीतरी भांडण होतच असते. गुंजा आपलं गाठोडं बाजूला ठेवते आणि मधूच्या पाया पडत म्हणते की प्लीज मला इथून जाऊन द्या आणि मधूचे हातपाय धरत असते. मधू म्हणते की गुंजा उठ, कारण तर गुंजा उठते. मधू म्हणते की माझा मुलगा कुठलीही जबाबदारी अर्धवट सोडत नाही आणि या घरातून जोपर्यंत तुला आम्ही मानाने पाठवत नाही तोपर्यंत तू कुठलीही कृती करायची नाही आणि आम्ही सर्वजण त्याला जबाबदार आहोत. माझा कबीर याला जबाबदार आहे, त्याच्यावर बेजबाबदारीपणाचा ठप्पा येईल असे तू काही करणार नाहीस अशी तुझ्याकडून मला अपेक्षा आहे. आणि तिला घरी चालण्यासाठी सांगते आणि रिक्षात बसायला सांगून स्वतः रागाने रिक्षामध्ये बसते. तेव्हा गुंजा रडतच आपलं गाठोडं उचलते आणि देवी आई काय असे माझ्याशी तू लावले, कारण ज्या घरातून मी दोनदा निघण्याचा प्रयत्न केला त्या घरातून घराच्या उंबऱ्यावर तू मला पुन्हा उभे करतेस आणि मी साहेबावर कोणताही ठप्पा येऊन देणार नाही हे देवी आई तुला तर माहीतच आहे. गुंजा आपले डोळे पुसते आणि रिक्षामध्ये बसते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर हा रूममध्ये येतो. मृण्मयी विचारते की काल रात्री तू कुठे होतास, मी तुझी किती वाट पाहिली. तर कबीर लगेच मृण्मयीला बाजूला करतो आणि मी जरा फ्रेश होऊन येतो असे बोलून तो बाथरूममध्ये जातो. तेव्हा त्याच्या पायाला जो लेप लावलेला असतो त्यातील जो लेपाचा भुगा असतो तो खाली पडतो. तर मृण्मयी तो उचलते आणि त्याचा वास घेत असते. तेव्हा कबीर बाहेर येतो. तर मृण्मयी हा कबीरचा पॅन्ट वर करते आणि कबीर तुझ्या पायाला हे सर्व काय लागले असे विचारते. तेव्हा कबीर म्हणतो की ही गुंजाकडची माती आहे ती लावली. मृण्मयीला तर खूपच राग येतो आणि कबीर हा गुंजा गेली असे त्याला वाटत असते म्हणून तो खूप नाराज असतो आणि दुसऱ्या दिवशी तो तयार होऊन गुंजाच्या रूमकडे डोकावून पाहतो तर गुंजा आतमध्ये देवी आईला दिवा लावत असते. तर कबीरला धक्काच बसतो की गुंजा तर रात्रीच गेली, मग इकडे कशी? आणि गुंजाला विचारतो की गुंजा तू का? तर गुंजा म्हणते की मी भूत आहे का? तर कबीर तिच्या अंगाला हात लावून पाहतो आणि गुंजा तू खरंच आली का, इतका खुश होतो. तर गुंजा म्हणते की शांत व्हा साहेबा आणि कबीरला म्हणते की मी स्वतःहून नाही आले, मला कोणीतरी आणले. कबीर गुंजाकडे पाहत असतो, त्याला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.